Hello friends, welcome back to my channel. तर आज आहे संडे आणि आम्ही आज चाललो आहे आमच्या इथल्या समुद्रावरती. आता जसं पावसाळा चालू झाला आहे तर समुद्र आता थोडा खवळलेला असतो, तर बघूया आता लाटा बिटा किती आहेत, काय आहेत, तर चला बघूया. तर इथे आता सर्व शेतं वगैरे लावलेली आहेत. आमच्या घरापासून 10 मिनटावरतीच आहे जर चालत गेलो तर समुद्र, आणि गाडीवरून गेलो तर 5 मिनटावरती आहे. शेतातला पाणी येतोय. चल रे.
मस्त वाटते एकदम. बरेच दिवसांनी या साईडने मी आलेली आहे बीचवर. आणि इथे चिखल आहे, पण चालत कसं जायचा. तर आता आपण आलेलो आहोत बीच. आता ओटी लागली त्याच्यामुळे काय लाटा नाही आहेत, नाहीतर मग इथून आतमध्ये गेलेला पाणी सर्व ते दगड आहेत ना त्या लेवलला तिथून पूर्ण असं येते, तेवढ्यावरती म्हणजे लाटा येतात समुद्राच्या. आणि अजून त्या साईडला पण हे आहे, त्या साईडला मच्छी पकडायला जातात आमच्या इथले लोक. ते झाडं आहेत ना मॅनग्रोव्स, त्याच्या त्या साईडला जातात. हां, मी सगळे इथे असे बसलेलो आहोत आता. लोटसचे फ्रूट्स काढतात हे, औषधी असतात हे, असे असतात ते पिकल्यानंतर त्यांचा कलर चेंज होतो.
मस्त असा रस्ता आहे.
आणि बाजूला.
बघा, ते लोक मच्छी पकडतात.
डॅडू आहे ना पकडा.
किती भारी वाटते हा रस्ता ना.
अरे डॅडू, मला एक द्या.
<laughs> घेतला मगाशी.
बाजूला ऑफरोडिंग आले.
फुसक्या. ऑफलोडिंग ऑफलोडिंग चाललाय. कुठला दगड आला मध्ये तर आपटशील, ऑफलोडिंग निघल बाहेर.
सगळी लोडिंग होईल मग.
भारी वाटते एकदम शांत आणि असं समुद्राच्या जोराचा आवाज येते. या खड्ड्याच्या आतमध्ये खेकडा आहे, दिसत नाही याच्यामध्ये.
गेलं, हा बघ दिसते.
मलाच दिसतो तो, कॅमेरा कॅमेरा कॅप्चर नाही.
गाडी आली.
आता आपण आलेलो आहोत आपल्या घराकडे परत. वगैरे सर्व करून रेडी आहे. आता आपण त्याला थोडा बेक करूया तव्यावरती. हा आपला दुसरा pizza पण टॉपिंग्स करून रेडी आहे आणि हा वाला आपण आता चेक करूया. अजून नाही झाला आहे, होऊ द्या त्याला. तर आता आपला pizza झालेला आहे रेडी. पाऊस. मी करते टेस्ट pizza, बघूया कसं झालं? मस्त झालं.